नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, आज आम्ही जरा PMT ला आलो होतो, लोणीला हॉस्पिटलला. तर येण्याचं कारण असं होतं, एक 10-12 वर्षापूर्वी तृप्तीच्या पप्पांचा ऍक्सिडेंट झालेला होता आणि त्या ऍक्सिडेंटमध्ये त्यांचा पाय मोडला होता. तर त्यांच्या पायामध्ये रॉड टाकलाय. दरवर्षी आमचं लग्न झालं तसं म्हणतोय आम्ही, काढायचंय रॉड, काढायचंय रॉड, पण रॉड काढायला काही योग्य आहे ना. एक तर वातावरणच चांगलं नसतं, इकडून तिकडून काढायचं ठरलं तर कोरोना चालू झाला, त्याच्यानंतर मग काही योगच आला नाही.
मी गाडी घेऊन आलो.
नेपियर, हा गाडी घेऊन या. नेपियरमुळे वेळ मिळाला नाही. ते म्हटलं आता नाही, आपल्याला कमवायचे दिवस आहे, कमवून घेऊ, रॉडचा काही त्रास नाहीये. तर मग रॉड काढायचं कॅन्सल होऊन गेलं. असं करता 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 बरेच दिवस गेले, जवळजवळ 10-12 वर्ष आता होत आली पायामध्ये रॉड टाकून. तर म्हटलं आता चला, तृप्तीला सुट्टी पण आहे, शेतात पण आपल्याला काही काम राहिलेलं नाही, मग निदान पायातला रॉड तरी काढून घेऊ, म्हणजे कसं पुढं भविष्यामध्ये आरोग्याला त्यांच्या काही धोका राहणार नाही. MRI वगैरे जर काढायचा म्हणला तर पायात रॉड असल्यामुळे तो आम्हाला काढता येणार नाही. तर आज आलो होतो त्याच्यासाठी आम्ही PMT ला चेकअप करायला. चेकअप वगैरे झालंय. तर त्यांचं म्हणणं असं आलं की रॉडला जर काही त्रास होत म्हणजे रॉडमुळे जर तुम्हाला पायात काही त्रास होत नसेल तर रॉड वगैरे काढायची काही गरज नाही, जाऊ द्या राहू द्या, कशाला काढताय, दुखत नाही. म्हणजे आमचं चाललंय की नाही नाही रॉड काढूनच घ्यायचं. त्यांना सांगितलं की नाही, आम्हाला रॉड जो आहे तो काढूनच घ्यायचा आहे. तर ते म्हटले ठीक आहे म्हणे, रॉड काढण्यासाठी आल्यानंतर ऍडमिट झालं की 2 दिवसानंतर आपण रॉड काढून घेऊ असं त्यांनी सांगितलंय. पण माझं आणि तृप्तीच्या पप्पांचं असं ठरलं की आपण एकदा प्रायव्हेट डॉक्टरांचं पण सजेशन घेऊ. आम्ही इथं एक्सरे वगैरे काढून घेतलाय, तिथले रिपोर्ट वगैरे घेऊन आता आम्ही चाललो आहे राहुरीला. कारण राहुरीला जर ऑपरेशन केलं तर आमच्या पण सोयीचं होईल. आता बघू ऑपरेशन कुठं करायचं ठरते. आता आम्ही चाललो आहे राहुरीचे जे डॉक्टर आहेत त्यांचा सल्ला घेण्यासाठी. तर म्हटलं आज दवाखान्याच्या कामासाठी आपण वेळ काढलाय तर दवाखान्याचं काम उरकून घेऊ. ते गेलेत आता पार्किंग मध्ये गाडी आणण्यासाठी. चलायचं का मग राहुरीला? निघायचं ना?
येऊन भेटून येऊ ना डॉक्टरांना एकदा.
एक तर तृप्तीच्या पप्पा माणसं पण चाललं होतं का नाही नाही काही त्रास नाही पाहू आता. आता पण म्हणत होते का आता नको पाहू नंतर पुढच्या वर्षी. म्हणलं नाही नाही चला आता करूनच घेऊ, लय दिवसाचं चाललंय लांबत लांबत. चला आता भेटू राहुरीला गेल्यावर.
विषय कसा आहे माहिती का मंडळी, विषय असा आहे ते रॉड पायात असला का बाकीचं काही दवाखान्याचे हे करता येत नाही.
हा,
पाठीमागं ना शिर दुखत होती. आणि तुम्ही पण कोणी जर कोणाच्या पाया रॉड वगैरे काही असन तर वेळेत काढून घेत चला, MRI वगैरे होत नाही बरं का.
रॉड टाकून किती वर्ष झालं? 10-12 वर्षापेक्षा जास्त होत आलेले जवळपास. काही त्रास नाही त्रास नाही म्हणता म्हणता आतापर्यंत त्यांनी तर रॉड काढला नाही पायातला. तर चला मंडळी जाऊया आता, आम्ही चाललोय आहे राहुरीला. पण दवाखान्यात जायचं आपल्याला, तिथे गेल्यावर बघू.
पाहू ना आता गेलो. ती म्हणे माहेर आहे, माहेर पैसे काढू म्हणे, म्हणजे डब्या डुब्यांना अडचण येणार नाही,
डब्या डुब्याला अडचण येणार नाही, सोपं होऊन जाईल मला.
सोपं होईल म्हणे.
चला आता निघूया. तर मंडळी आम्ही आलोय आता राहुरीच्या डॉक्टरांची व्हिजिट वगैरे करून त्यांची गाठ घेतली, रिपोर्ट वगैरे दाखवली त्यांना, एक्सरे वगैरे दाखवला. काय म्हणले डॉक्टर?
डॉक्टर म्हणले हो एक थोडी गॅरंटी कमी रॉड निघायची.
का बरं?
हा, दिवस जास्त झाल्यामुळं.
मी किती दिवसाची म्हणते आणि लाव रॉड काढून घेऊ काढून घेऊ, नाही नाही थांब तुरू लहान आहे, नाही नाही थांब आमकं काम आहे, नाही नाही थांब. आता पण म्हणत होते नाही पुढच्या वेळेस शिकवू, म्हणलं नाही नाही चला. तर डॉक्टरनी 95% गॅरंटी दिली आहे रॉड निघन म्हणून, कारण वर्ष भरपूर झाल्यामुळं शक्यता कमी आहे. बघू आता, म्हटलं प्रयत्न करून बघू. तर त्यांनी सांगितलं उद्या सकाळी या म्हणे ऍडमिट व्हायला, संध्याकाळी काढून घेऊ लगेच रॉड, म्हणजे कळल उद्या आता.
मंडळी तुम्ही पण लक्षात असू द्या, लय दिवस नका घाली जात जाऊ. झाली आता म्हणजे कोणचं
खरंच चूक झालेली खूप मोठी, म्हणजे
रॉड म्हणजे डॉक्टर काय सांगते, रॉडनी काही प्रॉब्लेम येत नाही, पण विषय असा हाडाच्या आतला रॉड राहतो. विषय काय आहे, आपल्याला जर उद्या काही अडी अडचण आली, म्हणजे कुठं शिर ब्लॉकेज झाली, अमुक झालं तमुक झालं, हे झालं ते झालं, शरीरात कुठंही अडी अडचण आली तर रॉड पायामध्ये असला किंवा हातामध्ये असला, इकडे तिकडे असला तर तिने MRI वगैरे करता येत नाही, बाकीच्या शस्त्रक्रियेला प्रॉब्लेम येतो.
आता म्हणजे यांचीच पाठीमागे कमरेची शिर दुखत होती, तर नेमकं काय झालं अजून पण कळलं नाही. ती शिर आतून ब्लॉक आहे का तिला काही चपटी बिपटी झाली आहे, त्याच्यामुळं ते काहीच कळलं नाही. तर डॉक्टरांचं म्हणणं होतं की MRI काढा, आणि त्यावेळेस आम्हाला त्या रॉडचा प्रॉब्लेम आली आणि त्याच्यामुळे आम्हाला MRI काही काढता आला नाही. तर ती अशी चोळून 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 कधी कधी अचानक दुखती, तर म्हटलं नको आपण एकदा ती काढूनच घेऊ. तर आता असा प्रॉब्लेम आलेला आहे का 100% गॅरंटी नाही दिलेली डॉक्टरांनी, 95% दिलेली आहे. पण डॉक्टरांचं म्हणणं आहे की आपण बघू, राहुरीला गिरगुणे डॉक्टर म्हणून आहेत, तर त्यांच्याकडे आम्ही आता ट्रीटमेंट घेतोय. तर उद्या आम्ही जातोय आता ऍडमिट होण्यासाठी, बघू आता काय होतंय काय नाही. आल्यानंतर जाता जाता म्हटलं चला मस्त रस पिऊ, इथं रस बीस केलोय. इथला रस एकच नंबर असतो, म्हणजे बर्फ वगैरे टाकलेला नसतो त्याच्यामध्ये, डायरेक्ट ऊसच जो आहे तो फ्रीजमध्ये ठेवलेला राहतो. का हो काकू? हे पहा काकू चालल्या फ्रीज मधून ऊस काढायला, तुम्हाला दाखवते मी.
दादा नाही आज त्यांचा.
त्यांचा दादू नाही इथं, नाही तर दादू दरवेळेस इथं दादू राहत असतो, दादू कॉलेजला आहे. हे पहा या फ्रीजर मध्ये डायरेक्ट ऊस ठेवलेला असतो, हे पहा थंड करण्यासाठी. आणि फ्रीजचं टेम्परेचर असं आहे का पूर्ण त्याचा बर्फ पण नाही झाला पाहिजे, फक्त ऊस गार झाला पाहिजे. आणि त्याच्यामुळे काय होतं बर्फ वगैरे टाकायची गरज पडत नाही. कसं वरतून कुठल्याही याच्यामध्ये बर्फ घेतला तर आपल्या शरीराला त्याची हानी होती, नरड धरीत हे होतं. तर कंटिन्यू आम्हाला रस जर प्यायचा असेल आणि आमचं जर ह्या रूटला चक्कर असेल तर आम्ही इथंच रस पितो, एकदम भारी रस आहे. लोणी कोल्हा रोड आहे ना हा, प्रवरानगर लोणी कोल्हा रोड आहे, प्रवरानगर कारखान्याच्या एकदम समोरच आहे, गेटच्या जवळच.
हा
एकदम भारी रस आहे. तर तुम्ही पण कधी इथं रस पिलेले आहेत की नाही मला कमेंट मध्ये नक्की सांगा. तर चला आता उद्या जायचं ना ऍडमिट व्हायला मग?
जायचं ना.
<laughs> मला वाटलं आता काय परत निर्णय.
हो आता नशीब.
चला मंडळी आता जातो. तर आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. बाय करा ना.